की जर मुलांना अभ्यासामध्ये गती मिळवायची असेल आणि जर त्यांना आग्नेयाचा कोणताही एखादा कोपरा मिळतोय तर त्या कोपऱ्यामध्ये मुलांना अभ्यासापुरतं नक्कीच बसवायला पाहिजे.
ओके.
त्याने त्यांना बऱ्यापैकी हे येऊ शकतं.
ओके.
दुसरं की समजा वास्तूचं म्हणण्यापेक्षा मी असं सांगेल की स्तोत्रांची जोड याला फार परिणामकारक सिद्ध होते.
बरं.
आणि मी हे अनुभवाने सांगते की पहिली गोष्ट तर मुलांना संध्याकाळी 7 वाजता बरोबर 7च्या ठोक्याला शुभंकरोती म्हणायला शिकवा, फार गरजेचं.
हां. ओके.
आणि शुभंकरोती म्हणून झालं, कारण तो दिव्याचा पहिला मान आहे.
हं. हो.
शुभंकरोती म्हणून झालं की बाप्पाचं म्हणजे गणपती स्तोत्र कोणतंही एक जे तुम्हाला आवडेल, किंवा प्रणम्य शिरसा देवम, त्यानंतर सरस्वती वंदना, सरस्वती स्तोत्र हेही तितकंच परिणामकारक आहे, कारण त्या स्वतः बुद्धीच्या देवता आहेत.
हां. हां, हां. हं. हं.
आणि तिसरं महत्त्वाचं स्तोत्र आहे प्रज्ञाविवर्धन स्तोत्र. ही 3 स्तोत्र तुम्ही दिवसातून 2 ते 3 वेळा जरी त्यांच्याकडनं करून घेतले तर मुलांच्या अभ्यासामध्ये परिणामकारक बदल तुम्हाला दिसतात. आता वास्तू अनुरूप बघायला झालं तर एक सरस्वती यंत्र घेऊन यावं आणि सरस्वती यंत्र अभ्यासाचा टेबल जिथे कुठे त्यांचा आहे तिथे सरस्वती यंत्राची स्थापना करावी आणि त्या सरस्वती यंत्रासमोर ही तिन्ही स्तोत्र म्हणून अभ्यासाला बसायला सुरू करायला सांगायचं मुलांना.
हं. हां. हां. ओके.
आई वडिलांना काही वेळ प्रॅक्टिस घ्यावी लागेल, पण ती घ्यावी, 5 मिनिटाचं काम आहे ते.
हं.
पण नंतर नंतर मुलं आपसुक ते म्हणूनच अभ्यासाला बसतील इतकी सवय त्यांना होते आणि त्याने त्यांचं कॉन्सन्ट्रेशन वाढायला फार मदत होते.
हं. हं.